नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आम्ही शीर्षक जे दिलेलं आहे आणि आमच्याकडं sushil kulkarni नी पण व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यानंतर प्रकाश महाजन काकासुद्धा आता ह्या विषयावरती व्हिडिओ करतायत, केलेलाही पण आहे त्यांनी. मी तुम्हाला एक आवर्जून त्याच्यातले काही वेगळे मुद्दे तुमच्यासमोर ठेवतो. जसं उद्धव ठाकरेचं राज्य का उद्धव ठाकरेवर राज्य <laughs> असं जसं म्हटलं जातं, तसं राज ठाकरेचं राज्य का राज ठाकरेवर राज्य आलं. आपल्याकडे खेळामध्ये राज्य आलं असं म्हणतात, तशातला तो प्रकार आहे. हे म्हणायचं कारण असं की मोठी गंमतशीर परिस्थिती निर्माण झालेली. महाविकास आघाडीच्या वतीनं निवडणूक आयुक्तांकडं शिष्टमंडळ जेव्हा गेलं त्याच्यामध्ये अपेक्षित असं होतं की महाविकास आघाडीमध्ये कोण कोण आहे, तर मूळ महाविकास आघाडी नावाचं जे काही कल्पनेतलं हे जे बाळ आहे ते जन्माला घातलेलं आहे अर्थात जाणते राजे शरद पवारांनी, त्याच्यामुळे शरद पवार असणार. त्यांनी ज्याच्यासाठी हे सगळं केलं ते उद्धव ठाकरे ते असणार, आणि त्यांच्या मागं जे फरफटत गेलेले आहेत, चाललेले आहेत ते काँग्रेस असणार, असं सर्वसामान्यपणे अपेक्षित होतं. पण घडलं असं की काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या काय पोटामध्ये दुखायला लागलं माहिती नाही, आणि आता बिहारमधल्या निवडणुका तोंडावरती आहेत. आपण जर राज ठाकरे बरोबर आहोत असं सिद्ध झालं तर आपल्याला बिहारच्या निवडणुकांमध्ये अडचण होईल या दृष्टीनं त्यांनी हातवरती केले आणि ते काही गेलेच नाही. बाळासाहेब थोरात मात्र होते काँग्रेसच्याकडून. आणि तिकडून आश्चर्याची गोष्ट म्हणजे राज ठाकरेंना बरोबर घेतलं गेलं. आता लक्षात घ्या तुम्ही घोळ, ह्यापूर्वीसुद्धा असं झालेलं होतं. EVMवरच्या गोंधळासाठी अजित पवार आणि बाकीचे सगळे राज ठाकरेंच्या नेतृत्वाखाली म्हणून जाऊन तेव्हा निवडणूक आयुक्ताला भेटले होते. त्याच्यामध्ये राज ठाकरे होते, अजित पवार होते, बाळासाहेब थोरात होते. परत हे सगळे म्हणजे आता Mumbai महानगरपालिका आणि Mumbai च्या त्या पट्ट्यातल्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, म्हणून महाविकास आघाडीला एकीकडून राज ठाकरे तर बरोबर पाहिजेत किंवा ते बरोबर आहेत हा भास तरी व्हावा हे सगळं पाहिजे. आणि दुसरीकडून दुखणं असं झालेलं आहे काँग्रेसचं, हर्षवर्धन सपकाळांचं दुखणं बरोबर आहे की त्यांना बिहारमधल्या निवडणुकीमध्ये तिथं बिहारींच्या विरोधामध्ये तुम्ही भूमिका घेतलेली, हिंदी लोक पट्ट्याच्या उत्तर प्रदेश बिहार भैया लोकांच्या विरोधात भूमिका घेतलेली असल्यामुळे राज ठाकरे जर आपण इथं बरोबर घेतलं असं दिसलं तर तिकडं आपल्याला बोंब होईल, असा हा राजकारणाचा गुंता होऊन बसलेला आहे. आणि म्हणून म्हटलं की राज ठाकरेचं राज आलेलं आहे का त्यांच्यावरती राज्य आलेलं आहे. आता ह्यांना एक गोष्ट कळून चुकलेली आहे की Mumbai महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेचा पत्ता चालेल हे शक्य नाही, अवघड आहे. आणि उद्धव ठाकरेला सुद्धा प्रत्यक्ष Mumbai मधला जो मतदार होता, हक्काचा मतदार होता, जो मराठी मतदार होता, हिंदुत्ववादी मतदार होता, तो या तथाकथित ह्या सगळ्या सेक्युलरांच्या नादाला लागल्याच्या नंतर, आपण हिरवं झाल्याच्या नंतर आपला मतदार हिरवा होईल असं नाही ना.
तुम्हाला वाटेल तशा तुम्ही भूमिका घेऊ शकता, पण त्याचा अर्थ असा होत नाही ना की तुमचा मतदार तुमच्याकडे फरफटला जाईल म्हणून. आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये हे सांगितलं होतं, आताही परत तुम्हाला ते सांगतो की शिवसेना म्हटल्याच्या नंतर शिवसेनेचा जो हिंदुत्ववादी मतदार कट्टर आधीपासून तयार झालेला आहे त्याला भाजप हा एक पर्याय आहेच आणि दुसरा पर्याय एकनाथ शिंदेच्या रूपाने आहे, त्याला तिसरा पर्याय शिल्लक कशाला राहतो? उरलेला सुद्धा जो एक काही मतदार आहे मराठी माणसाची भूमिका या नावाखाली म्हणून राज ठाकरेंनी एकेकाळी त्या सगळ्याला एकत्र केलेलं होतं. एकेकाळी 13 इतके मोठ्या संख्येनं आमदार निवडून आणून दाखवले होते. मग आता जर राज ठाकरेला आपण बरोबर घेतलं म्हणजे राज ठाकरेवरती हे जर राज्य दिलं तर कदाचित आपण जिंकू शकू. खेळामध्ये जसं असतं ना ते असं पवारांना वाटू शकतं. पण काँग्रेसची गोची अशी आहे की ते धरलं तर चावतं, सोडलं तर पळतं असं होऊन बसलेलं आहे. उद्धव ठाकरे असो किंवा आता राज ठाकरे असो, यांना Mumbai आणि त्या परिसरातल्या निवडणुकांच्या स्वार्थासाठी धरून ठेवावं तर तिकडं तथाकथित जे काही सेक्युलर मतदार आहेत ते चावल्याशिवाय राहत नाहीत. आणि त्यांना सोडून द्यावं तर आपला म्हणून जो नवीन मिळू शकणारा जो मतदार आहे ह्या पट्ट्यातला तो आपल्या हाताशी लागत नाही. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे बिहार इतकं मोठं राज्य जरी असलं तरी Mumbai महानगरपालिका नावाची प्रचंड मोठी गोष्ट आहे. Mumbai महानगरपालिकेची सत्ता मिळणं किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला एक तुमचा मोठा वाटा असणे किंवा मोठ्या प्रमाणात तुमचे नगरसेवक निवडून आणणे हे फार आवश्यक गोष्ट आहे. संपूर्ण भारताच्याच नव्हे तर जगाच्या अर्थकारणावरती ज्याचं नियंत्रण आहे अशा मोजक्या शहरांपैकी एक Mumbai आहे. या Mumbai ची सत्ता हवी असेल तर उद्धव ठाकरे असो नाही तर राज ठाकरे असो, असं एक नेतृत्व किमान पासंगासाठी का असं पण जवळ असावं लागतं, आपल्याबरोबर असावं लागतं, कारण ह्यांच्याकडे तसा कोणी नेता नाही. ही अडचणीची बाब होऊन बसलेली आहे. आज निवडणूक आयुक्ताकडे जात असताना राज ठाकरे पाहिजेत, मग काँग्रेसवाले बाजूला गेले. उद्या काँग्रेसवाले आले असते तर राज ठाकरेंनी काय केलं असतं माहिती नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट या सगळ्या धिंगाण्यामध्ये होऊन बसलेली आहे, जो मुद्दा आम्ही वारंवार मांडतो आहोत, विकासाची त्या दृष्टीनं किंवा आता ज्या पद्धतीची विकासाची गंगा प्रत्येक राज्यांमध्ये विशेषतः भाजप प्रणित राज्य जे आहेत किंवा NDAतले आहेत त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात सुरू झाली. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आत्ता गुगलनी प्रचंड मोठी गुंतवणूक 1.5 लाख कोटी डॉलर वगैरे, काय आकडे मला नेमकी माहिती नाही, तुम्ही तपासून घ्या. ती गुंतवणूक जी कर्नाटकामध्ये बेंगलोरमध्ये होऊ शकत होती, पण बाकीच्या तिथे व्यवस्था नाही आहेत, कनेक्टिव्हिटी आणि संरचना बाकीच्या सगळ्या अडचणीत, म्हणून ते सगळं शिफ्ट झालं आंध्र प्रदेशमध्ये. चंद्रबाबू नायडूंनी तातडीने त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या सोयी सवलती देऊन सगळं आश्वासन दिलं, सगळं करार करून घेतले. भारताच्या बाहेर अमेरिकेच्या बाहेर पहिल्यांदाच गुगल सगळ्यात मोठी गुंतवणूक करते आणि FDI परदेशी गुंतवणुकीचा सगळ्यात मोठी घटना, सगळ्यात मोठा आकडा जो आहे गुगलच्या रूपामध्ये आत्ता तो आंध्र प्रदेशमध्ये होत आहे.
तमिळनाडूने काहीतरी मध्ये जाहीर केलं, फोक्सवॅगनसारखी कंपनी काहीतरी 1500 कोटी गुंतवणूक करणारे बातम्या पसरवल्या आणि प्रत्यक्षामध्ये हाताला आलं की त्यांनी तसा काही करार केला आणि त्या फोक्सवॅगन कंपनीनं कबूलच केलेलं नाही. विरोधकांची जी राज्य आहेत त्या ठिकाणचे गुंतवणूक प्रकल्प मार्गी लागत नाही आहेत. त्यांच्या सगळ्या कल्याणकारी राज्याच्या फुकटाफाकटी वाटपाच्या नावाखाली म्हणून वाटोळ होऊन गेलेलं आहे. ते बरोबरी करायला गेले महाराष्ट्रासारखी लाडकी बहीण योजना कशी आहे म्हणून. अरे त्यांची लाडकी बहीण योजना आम्ही किती टीका करू, पण ते कसं झालं माहिती आहे का, एखाद्या श्रीमंत माणसाने त्याच्या घरी दानधर्म करावा आणि ते पाहून एखाद्या गरिबाने म्हणावं की नाही मलाही दानधर्म करायचा, अरे त्याच्याकडे तेवढे पैसे आहेत म्हणून तो दानधर्म करायला लागला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला याचा अंदाज आहे की बाबा आपल्या एकूण सगळ्या अर्थसंकल्पामध्ये याच्यासाठी आपण वेगळे पैसे काढू शकतो, म्हणून त्या जीवावरती ती योजना चालू शकतात. उद्या ते बोंबलं तर हे बोंबलं, वेगळं काही सांगायची गरज नाही. पण त्याची बरोबरी करत असताना कर्नाटक असो, हिमाचल असो, ज्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार आहे किंवा तेलंगणा असो, या ठिकाणी तुम्ही ह्या ज्या फुकटाफाकटीच्या योजना राबवाल त्यासाठी पैसे आणणार कुठून? विकास कामं महत्त्वाची का आहेत, गुंतवणूक महत्त्वाची का आहे, मेट्रोचा तिसरा प्रकल्प महत्त्वाचा का आहे, किंवा आता समृद्धी महामार्ग झाला त्याच्यानंतर आता ही जी Mumbai Pune एक्सप्रेसवेची जी मिसिंग लिंक आहे ते सगळे प्रकल्प असो, शक्तिपीठ असो, हे का चालू आहे सगळं? जोपर्यंत अशा पद्धतीच्या गुंतवणुकीला पोषक असं वातावरण तुमच्याकडे तयार होत नाही, नवीन गुंतवणूक येत नाही, नवीन रोजगार निर्मिती होत नाही, उत्पन्नाची नवीन साधनं तयार होत नाहीत, तोपर्यंत तुम्हाला बाकीचे ह्या ज्या सगळ्या फुकटाफाकटीच्या योजना राबवायच्या त्याच्यासाठी सुद्धा पैसे उपलब्ध राहत नाहीत. आज तेलंगणामधून, आज कर्नाटकामधून, आज हिमाचल प्रदेशमधून गुंतवणूकदार काढता पाय का घ्यायला लागलेत? काँग्रेसी राज्यात किंवा विरोधकांच्या ममता बॅनर्जीच्या ह्याच्यातून. तुम्ही विरोधकांचं कुठलंही राज्य घ्या, किंवा आता पंजाब आहे, आम आदमी पक्षाकडे आहे, पंजाबचं उदाहरण घ्या, केरळचं उदाहरण घ्या, या सगळ्या ठिकाणी दोनच गोष्टी होत आहेत. एक तर तिथल्या मुख्यमंत्र्याला हे तथाकथित जे काही इंडिया आघाडीचं धोरण आहे ते बाजूला ठेवून गुंतवणूकदारांचं स्वागत तरी करणं आहे, किंवा ते सगळं लाथाडून कर्जामध्ये राहणं, शिव्या खाणं, पूर्णपणे दिवाळखोरी जाहीर करण्याच्या शिवाय दुसरा पर्यायच नाही की. आता दोनच पर्याय आहेत फक्त उपलब्ध. ज्या ज्या मुख्यमंत्र्यांनी गुंतवणुकीचे प्रकल्प स्वीकारले, त्या अदानींचं स्वागत केलं, हेच तेलंगणाचेच मुख्यमंत्री रेवंत रेड्डी. इकडे राहुल गांधी अदानी अंबानीच्या नावाने शिव्या घालायला आणि तिकडे त्याचं स्वागत अदानीचं रेवंत रेड्डी करायला. हीच गोष्ट कर्नाटकामधली, हीच गोष्ट केरळमधल्या कम्युनिस्ट पी विजयन मुख्यमंत्र्याची. आज राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी विकासाच्या विरोधातली जी भूमिका घेतलेली होती ती त्यांच्यावरतीच पूर्णपणे उलटलेली आहे आज. म्हणून ह्या सगळ्यांना वाटतं आहे काँग्रेसवाल्यांना की राज किंवा उद्धवला आपण हाताशी करून Mumbai ची निवडणूक जिंकूत. पण दुसरी अडचण अशी आहे की Mumbai च्या लोकांना हे कायम शिव्या घालणारे, नकारात्मक खळखट्याची भाषा करणारे अशी जी सगळी एकाळची भाषा होती ती आता नको आहे, हे त्यांनी विधानसभा निवडणुकीतून स्पष्टपणे दाखवून दिलेलं आहे. आणि आता केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी जे सरकार आहे त्या सरकारच्या हातामध्ये जर महानगरपालिकेचा कारभार दिला तर काहीतरी निदान विकासाची शक्यता तरी आहे, अन्यथा सगळंच खोळंबून बसेल, हे त्यांना माहिती आहे. आणि नेमकी हीच भीती आता महाविकास आघाडीला आहे. त्याच्यामुळे एकीकडून राज ठाकरेला बरोबर तर घ्यायचं आहे आणि दुसरीकडून राज ठाकरेला बरोबर घेतलं तर बिहारमधली मतं आपल्या हातातून जाण्याची शक्यता आहे. अशा द्विधा मनस्थितीमधून त्यांची सगळी अवस्था होऊन बसलेली आहे. आगीतून फुफाट्यात घ्यावं तरी अडचण, न घ्यावी तर जास्तीत जास्त अडचणच अडचण. म्हणून म्हटलं की राज ठाकरेचं राज्य का राज ठाकरेवरती राज्य अशी परिस्थिती महाविकास आघाडीमध्ये उत्पन्न झालेली आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.